श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही माझ्या माहेरची बाग बघितली असेल, ज्याचा पहिला पार्ट मी 2 दिवसांपूर्वी अपलोड केला होता आणि आज मी अपलोड करते आहे सेकंड पार्ट. आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला ग्राउंड फ्लोअरवरचीच बाग बघायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया.
टर्टल वाईन आहे याचं नाव, टर्टल वाईन आहे ही. असं हे खूप असं खाली आलेलं, ते आता कटिंग केलं आहे. ह्याला परत परत लावावं लागतं, नाही तर असं थोडं सुकल्यासारखं होतं ते. आणि हे
हे टर्टल वाईन प्लस चमचम आहे.
चमचम आहे त्याच्यात. ही गोकर्णीचं झाड आहे आणि त्याला अशी निळ्या कलरची येतात फुलं. ते असं वर
गोकर्ण तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितले असेल. माझ्याकडे पण गोकर्णाचं फूल आहे आणि हे अत्यंत औषधी फूल असतं. याचा तुम्ही चहासुद्धा बनवून पिऊ शकता. पांढरी गोकर्ण आणि निळी गोकर्ण असे दोन्ही प्रकारचे गोकर्ण आहे. आणि याचं असं वेल सदृश्य झाड असतं, ह्याचं झाड नसतं, याचा वेल असतो ॲक्च्युली, जो असा चढवावा लागतो, त्याला सपोर्ट द्यावा लागतो आणि अशी छान निळ्या रंगाची फुलं येतात त्याला. त्यानंतर तिथेच पुढं
रेन लिली आहे, ह्याला फक्त पावसाळ्यात फुलं येतात, अदरवाईज ह्याला परत काय फुलं येत नाहीत. वर्षभर हे असंच सांभाळावं लागतं. आणि ही एक माझी गावठी जास्वंद आहे, ह्याला कळी आली इथं.
लाल जास्वंद आहे ही.
लाल गावठी गणपतीची.
लाल जास्वंदीची मला वाटतं 5 ते 7 झाडं असतील.
हा, ते कटिंगनच मी लावलेली आहेत. हे लिंबाचं एक झाड आहे, दोन होती पण एक माझ्या भावाला मी दिले. आणि ही परत लाल लिलीच आहे. आणि हे सोनटक्क्याचं इथं मी 2-3 रोपं लावून ठेवले.
झेंडूची पण 2-3 रोपं आहेत.
हा, झेंडूची आहेत.
आणि हे आहे आमचं आवळ्याचं झाड, ज्याला खरं तर यंदाच्या सीझनमध्ये आवळे आले नाहीत, पण जर याला आवळे आले तर चांगले 8-10 किलो आवळे सापडतात याला.
13 किलो गावले गेले.
गेल्या वर्षी तर 13 किलो आवळे सापडले होते टोटल. सो आणि शक्यतो आम्ही एक ऑब्झर्व केलं की एकाड एक वर्ष चांगला बहर येतो त्याला. सो गेल्या वर्षी आता 13 किलो सापडले होते, त्यामुळे यंदा काही त्याला बहर नाही आहे, पण पुढच्या वर्षी आता पुन्हा एकदा चांगले आवळे सापडतील याला. आणि मोठी साईज आहे आवळ्याची.
आणि ही कर्दळ आहे, ह्याला लाल कलरची येतात फुलं, आता नाही. आणि ही जास्वंद आहे बघा, गुलाबी कलरची, हिला पण खूप खूप फुलं येतात. हिला पण कळ्या फुलं सतत असतात 12 महिने.
याचं पण शेडिंग बघू शकता, कडेने फेंट गुलाबी आणि मध्ये अशी डार्क गुलाबी, खूप छान आहे ही पण जास्वंद.
आणि ही एक गावठी जास्वंद आहे. या छोट्याशा जास्वंदीला कशी दोन फुलं आलेत बघा.
हे पण कटिंग करूनच झाड ग्रो केलेलं आहे. त्यानंतर इथे आहे कढीपत्ता आणि कढीपत्त्याला ॲक्च्युली ताक चांगलं असतं, त्यामुळे याला ताक घातलेलं आहे, त्यामुळे ते व्हाईट दिसते माती त्याची. सो असं ताजा ताजा छान कढीपत्ता.
मी सारखा बागेतच असतो.
हां, त्यानंतर इथे एक नागवेलीचं झाड आहे, त्यालाही खूप छान ताजी पानं आलेली आहेत.
बेल. हा सोन चाफा आहे. हा साधा चाफा नाही, वेलणकर चाफा आहे हा. माझ्याकडे ह्याच्या फुलांचा मी व्हिडिओ केलाय, फोटो तो तुम्हाला दाखवेन ह्याच्यात. असं केशरी फुल आहे ते आणि खूप वास आहे याला. आता कटिंग केलंय मी ह्याचं.
माझ्या बड्डे ब्लॉगमध्ये सुद्धा मी याची फुलं टाकली होती, जी मम्मी पुण्याला घेऊन आली होती. तर ॲक्च्युली पिवळ्या चाफ्यापेक्षा हा ऑलमोस्ट केशरी चाफा आहे, केशरी रंग आहे. आणि त्यानंतर हा एक आळू, हा खायचा आळू आहे जो असं टब्बामध्ये लावला आहे, त्यामुळं कसल्याही घाणेरड्या पाण्यामध्ये हा उगवत नाही.
आळू.
आपण जे चांगलं पाणी घालतो त्यातच उगवला जातो. आणि आळू हा शक्यतो बाजारातून घेताना थोडंसं मन होत नाही की नक्की कुठे वाढवला आहे कुठे नाही, त्यामुळे मग असा टबामध्ये वाढवलेला आळू हा छान वाटतो. मी पण माझ्या गॅलरीमध्ये असा टबातच लावला आहे आळू.
आणि हे बेलाचं झाड माझं खूप वर्षाचं झाड आहे आणि ते असं छोटंसं एक बाऊल होतं सिरॅमिकचा, त्याच्यात लावलंय तर तो किती मोठं आलंय बघा झाड आहे वेलाचं, बेलाचं. त्याला अशी छान पानं आलेत बघा. कधी कधी ह्याला 5 सुद्धा पानं येतात बेलाला ह्या.
आणि हे कृष्ण कमळ आहे, ह्याला पावसाळ्यात खूप छान फुलं येतात निळ्या कलरची, निळा कृष्ण कमळ आहे हे.
आणि कृष्णकमळ खरं इझिली जगत नाही किंवा असं वाढत नाही, खूप कमी ठिकाणी कृष्णकमळ जगतं. आणि हे बऱ्याच वर्षांचं आहे आमचं कृष्णकमळाचं झाड, ज्याचं फुलंही फार युनिक असतं.
आणि ही सदाफुली आहे गुलाबी कलरची, त्याच्यात हा शोचा आळू आला, याला खूप काढले तरी त्याचे कंद काय जात नाहीत, ते सतत येतच राहतात. आणि एक छोटीशी एक ह्याची बॅग होती माझ्याकडे, त्याच्यात ह्यांनी हा कढीपत्ता लावून ठेवलाय, तो छान आलाय.
आणि आता एक आगळं वेगळं झाड, हे आहे शमीचं झाड. तर शमी ॲक्च्युली बऱ्याच जणांना माहीत पण नाही आहे हे झाड. गणपतीला आवर्जून शमीची पानं वाहिली जातात आणि आपलं चिंचेचं जसं पान असतं त्या पद्धतीचं हे पान असतं, पण त्यापेक्षा थोडीशी साईज लहान असते. चिंच किंवा लाजाळू यांची पण पानं ह्याच पद्धतीची असतात, पण खूप छोटी साईज असते याची. सो हे असं आहे शमीचं झाड आणि हे थोडं काटेरी झाड आहे, याला काटे असतात आणि खूप असं पानांनी वगैरे भरलेलं किंवा असं नसतं, ते थोडंसं काटेरी झाड आहे हे.
काटे असतात ह्याला. आणि हा गावठी गुलाबच आहे, पण ह्याचा कलर थोडा असा आहे. आणि हे फूल साधारण 2 ते 3 दिवस टिकतं. ह्याला आता कळ्या पण आल्या आहेत. आणि खालनं मी थोडं
आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या गावठी गुलाबाचा वास, गुलकंदाला जसा वास येतो तसा ह्या गुलाबाचा वास येतो. मला वाटतं ह्याचा सुद्धा गुलकंद खूप छान होईल.
कळ्या आले. दुसरा पण.
त्यानंतर इकडे एक आहे गावठी गुलाब.
हा गावठी गुलाब नाही, हे गुलकंदाचाच गुलाब आहे, प्युअर गुलकंदाचा आहे गुलाब हा. ह्याला कळ्या आल्यात, आता खालनं सगळं कट केलाय तो, तो असा फुटलाय बघा. आता हे खूप फुटून त्याला पुन्हा भरपूर कळ्या आणि भरपूर फुल येते. हे फूल साधारणतः फक्त एकच दिवस टिकतं, दुसऱ्या दिवशी याच्या पाकळ्या गळून जातात. आणि हा कढीपत्ता लावलाय, तो थोडा कट केलाय मी आता, ते आता परत फुटलाय. आणि ही परत आणखीन एक गावठी जास्वंद, ही पण मी कांडीच लावली होती अशी पावसाळ्यात, त्याला अशी बघा फुलं आलेत, भरपूर प्रमाणात येतात, कळ्या भरपूर आहेत या अशा रोजची.
आणि हे आहे केळीचं झाड, केळीचा खूट, याला एक घड आला की तोडून टाकावं लागतं हे.
हे शुभ झाड असतं म्हणून ईशान्य कोपऱ्यात लावावं म्हणून ते ईशान्य कोपऱ्यात लावलंय. आणि इथं खाली माझी कोरफडीचं झाड आहे, तुम्ही बघू शकता किती छान आली कोरफड, खूप त्याची जाड जाड पानं आहेत. आणि तिथेच खाली एक मी चाफ्याची फांदी लावली होती पावसाळ्यात, ती पण आली आहे.
आणि हे आता कटिंग केलंय. कुंदा आहे हा, याला पांढरी फुलं येतात, पण आता हे सगळंच छाटलंय. आणि हा पण गावठी गुलाबच आहे.
हा पांढरा कुंदा आहे आणि याची गजऱ्याला खूप छान फुलांचा वापर होतो. गजरे खूप छान होतात त्याचे. आणि आता जानेवारीपर्यंत हा छान फुटून येईल आणि त्याला फुलं पण सुरू होतील. हा पण गावठी गुलाब आहे जो पिवळ्या रंगाचा आहे. याला पण प्रचंड फुलं असतात. आता फूट यायला लागली आहे त्याला. सो 2-3 महिन्यात पुन्हा एकदा हा सुद्धा छान फूट येईल आणि ग्रो होईल.
आणि ही एक माझी लाल जास्वंद आहे, पण ही गावठी नाहीये. हे मी नर्सरीतनं रोप आणलंय. आत्ता ह्याचं फुल उमललेलं नाहीये, पण कळे
याचा माझ्याकडे व्हिडिओ आहे, मी व्हिडिओ टाकेन. आणि हे गावठी, तर हे गावठीचं फूल आहे. आणि हे आहे कलमी झाडाचं फूल.
कळे आहे. आणि हे सकाळी आम्ही वॉकिंगला गेलो होतो तेव्हा आम्हाला रस्त्याच्या कडेला रोप दिसलं हे गावठी जास्वंदीचं, ते उपडून आणले, आजच लावलंय हे. आता बघू येतंय नाही येतंय. आणि ही एक वेगळी जास्वंद आहे, अशी गुलाबी कलरची, त्याला कळ्या आल्या आहेत. ही पण एका दुसऱ्या जागी लावलेली, ती मी परत काढून इथं लावले, ते आत्ता थोडी झाली ग्रो ही जास्वंद.
आणि त्यानंतर ह्या आहेत पपया. तर परवाच आम्ही याच्या 2-3 पपया काढल्या, मी तोही व्हिडिओ अटॅच करेन. तर गेटच्या बाहेर पलीकडं जो मोकळा प्लॉट आहे तिथे हे झाड लावलेलं आहे.
बिया टाकले.
आणि झेलणीने वगैरे मग काढतो त्या पपया. थोडीशी कसरत असते त्या पपया काढताना, पण फक्त बिया टाकल्या होत्या आणि त्याच्यातून ही छान झाडं आली आहेत. आणि विकतची पपई तुम्ही बघितली असेल की थोडी कडक असते, कठीण असते, पण ही खूप छान स्मूथ पपई असते. आणि ॲक्च्युली ही सीडलेस पपई आहे. एकतर बिया नसतातच आणि असल्या तर 1 ते 2 बिया असतात त्याच्यामध्ये. आणि चवीलाही फार सुंदर आहे ही पपई.
आणि हे माझं फेवरेट मोगऱ्याचं झाड, ह्याला खूप फुलं येतात. आता मार्चपासून सुरू होतील फुलं, ते जुलैपर्यंत ऑगस्टपर्यंत ह्याला भरपूर फुलं येतात.
हा बट मोगरा आहे ना?
नाही नाही, साधा मोगरा आहे, गजऱ्याचा मोगरा आहे हा, असा मोठ्या पाकळीचा आहे.
आणि इकडं मोस्टली इथे फळझाडं आहेत, जसं की आता पपईचं बघितलं, त्यानंतर हे आहे पेरूचं झाड.
पेरू,
तर याला सुद्धा खूप पेरू येतात आणि मोठी साईज आहे पेरूची. आणि त्यानंतर शिवण्या आणि आर्चितचं फेवरेट झाड ते म्हणजे चिक्कू.
चिक्कू.
दोघांनाही चिक्कू प्रचंड आवडतात. आणि ही आहे झेलणी जी घरगुती केली आहे.
ही अशी बाटली घरी तयार केली आहे माझ्या मिस्टरांनी. त्या बाटलीला असं होल पाडलाय, ते अशी फळामध्ये घालून असं ओढलं फळ की ते ताबडतोब त्या बाटलीत येतं, त्याला लांब काठी लावली.
चल डेमो दे त्या वरच्या चिक्कूला. झूम केलंय का? हे खाली जरा वन वन वर. सो हे असं इझिली मग चिक्कू काढता येतो. आणि आत्ताच मी 3-4 चिक्कू काढलेले आहेत. सो हे पिकत ठेवावे लागतात, एकतर पेपरमध्ये गुंडाळून ठेवायचे किंवा तांदळाच्या डब्यात ठेवायचे धुवून. ते 2 ते 3 दिवसात छान पिकले जातात हे चिक्कू. पण याचा इथे खाली एक काटा असतो, तो काटा पडला पाहिजे, त्यानंतरच चिक्कू काढायचा, तर तो पिकतो, अदरवाईज तो चिक्कू खराब होऊन जातो. आणि हे आहे कराटाचं झाड, जे आपण दिवाळीचा पहिला दिवस असतो म्हणजे नरक चतुर्दशी, त्याला जे पायाने फोडलं जातं करट, तेच हे करट आहे.
त्याचं हे असं फळ असतं आणि ते अंगठ्याने दाबायचं तेव्हा ते फुटतं.
बघू दाब फोडून दाखव. हे असं फोडायचं असतं दिवाळी दिवशी नरक चतुर्दशीला.
आणि त्याच्या ह्या बिया आहेत ना, त्या अशा कपाळाला पण लावतात.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि आज जशी खालची बाग दाखवली त्याच पद्धतीने वरतीसुद्धा 2 टेरेस गार्डन आहेत, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला मिळतील, कारण या व्लॉगमध्ये टाकलं तर व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळे हा फक्त ग्राउंड फ्लोअरचा व्हिडिओ आहे. तुम्हाला वरच्या दोन्ही टेरेस गार्डनचे 2 वेगळे व्हिडिओज बघायला मिळतील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.
Thank you.